शिव तुझे स्मरणे सावचित्त, म्हणून अंबे तो नित्यमुक्त, स्वानंदपद हातासी येत, कृपे तुझ्या जननीये. नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. या शारदीय नवरात्रीच्या कालावधीमध्ये आपण आत्तापर्यंत 8 वेगवेगळ्या प्रकारच्या उपवासाच्या रेसिपी पाहिल्या. आज आपण पाहतोय उपवासाची एक पोटभरीची 9वी रेसिपी. आज आपण पाहतोय उपवासाचा मसाले भात. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. चमचमीत, स्वादिष्ट, पौष्टिक, पटकन तयार होणारा उपवासाचा मसाले भात. उपवासाचा मसाले भात करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला एका बोलमध्ये एक वाटी भरून निवडून साफ करून स्वच्छ करून घेतलेली भगर म्हणजेच वरई घ्यायची आणि ही भगर आपल्याला 2 वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायची, परंतु अगदी हलक्या हातानं धुवायची, चोळून चोळून धुवायची नाही आहे. भगर 2 वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून झाल्यानंतर तिच्यातलं सगळं पाणी निथळून काढायचं आहे आणि आता ही भगर आपल्याला झाकण ठेवून किमान 15 मिनिटांसाठी बाजूला ठेवून द्यायची. जोपर्यंत भगर भिजते तोपर्यंत हे पहा, इथे आपल्याला एका बाजूला एक मध्यम आकाराचा बटाटा, एक मध्यम आकाराचं रताळं आणि 50 ते 60 ग्रॅम इतका लाल भोपळा घ्यायचा आहे. ह्या तिन्ही जिन्नसांच्या आपल्याला साली काढून घ्यायच्यात आणि मध्यम आकाराच्या फोडी करून घ्यायच्यात आणि फोडी करून झाल्यानंतर हे सगळे जिन्नस आपल्याला एका बोलमध्ये पाण्यामध्ये ठेवायचे आहेत. आता गॅसवर आपल्याला एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची. कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला 2 चमचे साजूक तूप घालायचे. साजूक तूप वितळलं की यामध्ये आपल्याला मूठभर शेंगदाणे घालायचे आणि हे शेंगदाणे आपल्याला मंद आचेवर रंग बदलेपर्यंत चांगले खरपूस खमंग तळून घ्यायचे. हे पहा, आपले शेंगदाणे अजूनपर्यंत पूर्ण तळले गेले नाही आहेत, परंतु तळत आलेत. आता यामध्ये आपल्याला मूठभर काजू पाकळ्या घालायच्यात आणि या काजू पाकळ्या आपल्याला या शेंगदाण्यांबरोबर अगदी 1 ते 2 मिनिट परतून घ्यायच्यात. आता आपले दोन्ही जिन्नस खमंग खरपूस तळले गेलेले आहेत. हे दोन्ही जिन्नस आता आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. काजू पाकळ्या घालायलाच हव्यात असं काही नाही, परंतु काजू पाकळ्यांमुळे चव तर छान येतेच, शिवाय आपला मसाले भात आणखी हेल्दी होतो. आता उरलेल्या साजूक तुपामध्ये आपल्याला 1 चमचा जिरे घालायचे आहेत, 2 तिखट हिरव्या मिरच्या बारीक चिरून घालायच्यात आणि हे दोन्ही जिन्नस आपल्याला फक्त 1 मिनिट परतून घ्यायचे आहेत, मिक्स करून घ्यायचे आहेत. हे दोन्ही जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आता आपल्याला आपण बटाटा, रताळा आणि लाल भोपळा यांच्या ज्या फोडी करून ठेवल्या होत्या ना, त्या फोडी यामध्ये घालायच्यात आणि हे सगळे जिन्नस आता आपल्याला मोठ्या आचेवर 2 मिनिट एकसारखे परतत राहायचे. लक्षात ठेवा, आपल्याला मोठ्या आचेवर हे सगळे जिन्नस परतत राहायचे. जर तुम्ही मंद किंवा मध्यम आचेवर परतत राहिलात ना तर आपले हे सगळे जिन्नस म्हणजे या सगळ्या फोडी खाली कढईला चिकटतील, म्हणून मोठ्या आचेवरच आपल्याला परतत राहायच्यात. अशा प्रकारे मोठ्या आचेवर या फोडी परतल्या ना तर त्यांना चांगला चटका बसतो आणि चवही छान येते. आता पाव चमचा मीठ घालायचं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानं या फोडींना पाणी सुटेल. आता कढईवर झाकण ठेवायचं आहे आणि 2 मिनिटं मंद आचेवर दरदरून वाफ काढायची. अशा प्रकारे 2 मिनिटं मंद आचेवर दरदरून वाफ काढली ना तर आपले हे जिन्नस मऊ पडतात.
2 मिनिटांनंतर झाकण काढायचं. हे पहा, आपल्या फोडींचा रंग बदलला आहे आणि त्यांचा आकारही थोडासा कमी झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा तिखट लाल मिरची पावडर घालायची आणि ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, यामध्ये आपल्याला लाल तिखट मिरची पावडर घालायची आहे, लाल मसाला घालायचा नाही आहे. म्हणजे खास उपवासासाठी फक्त लाल मिरचीची पावडर केली जाते ना, ती घालायची आहे. लाल मिरची पावडरमुळे आपला मसाला भात तिखट तर होतोच, शिवाय मसाले भाताला रंगही छान येतो. आपण तळून घेतलेले शेंगदाणा आणि काजू घालायचे, बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीरसुद्धा घालायची. हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. काही जणांकडे जिरं आणि कोथिंबीर उपवासाला चालत नाही, ती तुम्ही नाही घातली तरीसुद्धा चालणार आहे. आपण या उपवासाच्या मसाले भातासाठी रताळं, गाजर आणि लाल भोपळ्याचा वापर केला आहे. यामध्ये तुम्ही तळलेले पनीरचे तुकडे देखील घालू शकता, त्यामुळे आपला मसाले भात आणखी पौष्टिक होईल. आता यामध्ये आपल्याला 2.5 वाट्या गरम पाणी घालायचं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण 1 वाटी भगर स्वच्छ धुवून घेतली आणि मुरण्यासाठी 15 मिनिटं बाजूला ठेवून दिली. जर आपण भगर धुवून ती मुरण्यासाठी बाजूला ठेवली नसती ना, तर मग आपल्याला यामध्ये 3 वाट्या पाणी वापरावं लागलं असतं. आणि शिवाय तुम्हाला मसाले भात ओलसर हवा आहे की मोकळा फडफडीत, यावर तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला भात खूपच ओलसर हवा असेल तर तुम्ही 3 वाट्या पाणी वापरू शकता. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा आमसूल, 1 चमचा साखर आणि 1 चमचा काळे मनुके घालायचे, अर्धा चमचा मीठही घालायचे आणि हे पहा अर्धा इंच किसलेलं आलं यामध्ये घालायचं आहे. सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आमसुलामुळे आपला भात पाचक होतो. आमसुलाचा आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी साखर घालायची आणि आल्यामुळे चव खूप छान येते. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही यामध्ये 2 वेलदोडेसुद्धा घालू शकता. आता गॅसची फ्लेम मोठी करायची आणि मोठ्या आचेवर या मिश्रणाला आपल्याला खळखळून उकळी आणायची आहे. खळखळून उकळी आल्यानंतर कढईवर झाकण ठेवायचे आणि हे मिश्रण आपल्याला मंद आचेवर 5 मिनिटं असंच उकळू द्यायचे. अशा प्रकारे 5 मिनिटं उकळू दिलं ना तर आपल्या सगळ्या फोडी व्यवस्थित शिजतील. हे पहा, अशा प्रकारे आपला बटाटा शिजलाय, रताळं शिजलाय आणि लाल भोपळा तर शिजलाच आहे. आता गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि आपण भिजत घातलेली भगर यामध्ये घालायची, ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. हे पहा, सगळे जिन्नस भगरमध्ये व्यवस्थित मिक्स होता होता पुन्हा या मिश्रणाला थोडीशी उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता या कढईवर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर हा भात आपल्याला 5 मिनिटं असा शिजू द्यायचा आहे. आपण वरई 15 मिनिटं भिजवून घेतलेली आहे आणि भाज्या देखील शिजलेल्या आहेत, म्हणून आपल्याला हा भात अगदी 5 मिनिटात व्यवस्थित शिजणार आहे. हे पहा, 5 मिनिटानंतर झाकण काढल्यानंतर पाहताय तुम्ही आपल्या वरईनं सगळं पाणी शोषून घेतलेलं आहे. आता हा भात आपल्याला चमच्याच्या साह्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, हलवून घ्यायचा आहे आणि मसाले भात शिजला आहे का ते एकदा चेक करायचं. हे पहा, आपला मसाले भात अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे, कढईवर झाकण ठेवायचं आहे आणि हा भात आपल्याला लगेचच सर्व करायचा नाही आहे, 10 मिनिटं असाच मुरू द्यायचा आहे. अशा प्रकारे गॅस बंद केल्यानंतर 10 मिनिटं मुरू दिला ना तर तो आणखी चविष्ट लागतो. 10 मिनिटांनंतर झाकण काढायचे, बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घालायची आणि ही कोथिंबीर देखील आपल्याला या भातामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, एकजीव करून घ्यायची आहे. पाहताना तुम्ही गॅस बंद करून 10 मिनिटं झाकण ठेवून भात मुरू दिल्यानं आपल्या भाताला टेक्स्चर किती मस्त आलं आहे, म्हणजे खूप मोकळा फडफडीसुद्धा झालं नाही आणि खूप चिकटही झालेलं नाही आहे.
आता हा गरमागरम वाफाळलेला भात आपल्याला एका सर्विंग प्लेटमध्ये सर्व करायचा आहे. ओलं खोबरं आणि कोथिंबीर यांनी सजवायचं आहे. काही जण भगरचा म्हणजे वरईचा भात करताना ती धुवून घेतात, तर काही जण तुपावर परतून घेतात. तुम्हाला जी पद्धत योग्य वाटत असेल ती तुम्ही वापरू शकता. आपण लाल मिरची पावडरचा वापर केलेला आहे, त्यामुळे आपल्या भाताला रंग पण पहा किती मस्त आला आहे. आणि हे पहा, वाढेपर्यंत भात थोडासा कोमट झाला ना की अशा प्रकारे तो आणखी मोकळा फडफडीत होतो. महाराष्ट्रातील बऱ्याच ग्रामीण भागांमध्ये जिरं आणि कोथिंबीर उपवासाला चालत नाही, त्यामुळे जर तुमच्याकडे हे जिन्नस चालत नसतील तर तुम्ही नाही वापरले तरी काहीच हरकत नाही. मग याऐवजी तुम्ही ओला नारळ, भाज्या, ड्रायफ्रूट्स आणि साजूक तुपाचं प्रमाण वाढवा. शिवाय तळलेलं पनीर वापरा, म्हणजे भात आणखी पौष्टिक होईल. याआधीसुद्धा आपण नवरात्र विशेष 2 प्रकारची उपवास भाजणी, साबुदाणा न भिजवता इन्स्टंट साबुदाणा वडा, साबुदाणा पराठा, उपवासाचे चुरमा लाडू, उपवासाची चकली, कच्च्या केळीचा उपवासाचा चिवडा, उपवासाचा रसमवडा, उपवासाची मठरी या रेसिपी पाहिल्यात. या रेसिपी जर तुम्ही अजूनही पाहिल्या नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक दिलेली आहे, त्या जरूर पहा. आपण केलेल्या उपवासाच्या मसाले भाताचा आस्वाद आपण हिरवी चटणी, दही किंवा काकडीची कोशिंबीर याबरोबर घेऊ शकतो. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे चमचमीत स्वादिष्ट पौष्टिक उपवासाचा मसाले भात एकदा तरी करून पहा व कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.